मेळा बसस्थानकाचे काम अपूर्ण असतानाच उद्घाटनाची घाई करण्यात आली. ठक्कर बाजार तसेच मेळा बसस्थानकामध्ये ड्रेनेजचे चेंबर फुटल्याने परिसरात गटारीचे पाणी वाहून मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरलेली असून सदरील ठिकाणी डासांचे साम्राज्य पसरले असल्याने डेंग्यू सदृश्य आजाराने थैमान घातलेले आहे. अशातच स्थानिक नागरिकांनी अनेकदा महानगरपालिका कर्मचारी तसेच राज्य परिवहन मंडळाचे अधिकारी यांच्याकडे निवेदन दिले असून केवळ बघ्याची भूमिका प्रशासन घेत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी राज्य परिवहन मंडळाचे अधिकारी यांना जाब विचारत सदर हे काम त्वरित पूर्ण करण्यात यावे, अन्यथा जन आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला.
उपक्रम केला होता तो म्हणजे शासन आपल्या दारी. परंतु आपण बघितलं असेल तर नाशिक शहराची अवस्था अशी झालेली आहे की शासन आपल्या दारी आणि गटारगंगा घरोघरी अशा पद्धतीचं काही वातावरण आपण जर बघितलं असेल तर मेळा बस स्थानक जे आहे तिथे आपल्याला बघायला मिळेल. ठक्कर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात हा बिझनेस एक इंडस्ट्री आहे किंवा कॉम्प्लेक्स आहे तिथे, ज्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मोठमोठ्या प्रमाणात तिथे वकिलांचे, काही आमचे इतर बांध काम करणारे लोकांचे तिथे शॉप्स आहेत. आजूबाजूला रिक्षा बिचारे रिक्षा ड्रायव्हर तिथे उभे राहतात, रिक्षा चालवून आपले उदरनिर्वाह करतात. अशा ठिकाणी या यांच्या चुकीच्या कारोबारामुळे तिथे ड्रेनेजची लाईन फुटलेली आहे. मेळा बसस्थानकाचं काम चालू असताना ड्रेनेजची पाईन पाईपलाईन फुटल्यामुळे संपूर्ण त्या परिसरामध्ये ड्रेनेजचं पाणी, अक्षरशः खूप बाथरूमचं पाणी तिथं पसरलेलं आहे, ज्यामुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि ज्या कारणामुळे अनेक वकील बांधवांना, अनेक तिथल्या का कामगारांना मोठ्या प्रमाणात डेंग्यूसारख्या आजार आजाराने त्रस्त झालेले आहेत. कारण का का डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या डासांच्या थैमानामुळे आजूबाजूला येणारे जिथे तिथे ते एस टीचे कर्मचारी असतील, मध्ये कंडक्टर्स असतील, ड्रायव्हर्स असतील अथवा येणारे पॅसेंजर्स असतील, यांना देखील या डासांच्या प्रादुर्भावाला सामना करावा लागतो आहे. यासाठी आम्ही वारंवार तिथल्या स्थानिकांनी अनेक ठिकाणी निवेदने दिली, त्यासाठी मोर्चे काढलेत, अनेक वेळेस नाशिक महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना भेटलो, परंतु सर्वजण इकडे तिकडे फक्त चाल ढकलपणा करत होते. तिथे गेले असता आपण वाहतूक निरी नियंत्रक जे होते तिथे आज आम्ही विभागीय अधिकारी यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आज ते रजेवर असल्या कारणामुळे येथील स्थानिक असणारे कुलकर्णी साहेब त्यांच्याशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि त्यांना सदरील बाबींचा निदर्शनास आणून दिले आणि त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी आहे की जी गटार तुटलेली आहे ते गटारीचं लवकरात लवकर काम करण्यात येऊन तिथे असणारे जे ड्रेनेजचं जे पाणी बाहेर येते ते लवकरात लवकर बंद करण्यात यावं, डासांचा प्रादुर्भाव कमी करण्यात यावा. यासाठी आम्ही नाशिक महानगरपालिकेला देखील निवेदन दिलेलं आहे आणि नाशिक महानगरपालिकेने देखील आम्हाला आश्वस्त केलं आहे की आम्ही लवकरच यात काहीतरी मार्ग काढू. परंतु जर आज विभागीय नियंत्रकांनी जर याच्यावर चांगल्या प्रकारे विचार करून लवकरात लवकर येणाऱ्या आठ का आठ दिवसाच्या कालावधीमध्ये जर काम सुरू नाही केलं त्याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन छेडण्याचा इशारा आज आम्ही सर्वांनी मिळून दिलेला आहे. जर त्यांनी जर या आठ दिवसात का कुठल्याही प्रकारचं जर आमच्या ह्या कामाचा आढावा दिला नाही किंवा काम केलं नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये वेळ आली तर तिथे सर्वजण धरणे धरण आंदोलन आंदोलन करून मोठ्या प्रमाणाचं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील आज आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने देत आहोत.
या प्रसंगी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, किशोर खैरे, विशाल इल्ले, संजय आव्हाड, शंकरराव चौधरी, जनार्दन वराडे, रामराव आहेर, सुरू मोरे, ऋतुराज कानकाटे, कादिर शेख, राजेंद्र सोनवणे, कृष्णा वानखेडे, सुरेश चव्हाण, अभिषेक चव्हाण आदी उपस्थित होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.